लक्ष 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 लक्ष.
गांधी जयंतीनिमित्त गोदावरी किनारी विशेष स्वच्छता मोहीम. शासनाच्या आदेशानुसार दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता पंधरवडा आयोजित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 8 ते 10 दरम्यान स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वच्छ गोदावरी अभियान राबवण्यात आले. ही मोहीम मनीषा खत्री, आयुक्त तथा प्रशासक यांच्या आदेशाने व करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त अजित निकत, उपायुक्त तथा संचालक घनकचरा व्यवस्थापन विभाग नितीन पवार, उपायुक्त गोदावरी संवर्धन कक्ष मदन हरिश्चंद्र, विभागीय अधिकारी तसेच अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे संचालक जीवन सोनवणे, उपसंचालक दिलीप मेनकर यांच्या उपस्थितीत पार पडली. जुने भाजी बाजार, रामकुंड, गौरी पटांगण, म्हसोबा पटांगण, अमरधाम ते स्वामीनारायण मंदिर, गणेशवाडी मार्केट, तपोवन घाट या परिसरात विशेष स्वच्छता मोहीम घेण्यात आली. या मोहिमेत परिसरातील प्लास्टिक व तत्सम कचरा संकलित करून घाट परिसर व रस्ते स्वच्छ करण्यात आले. मोहिमेदरम्यान करिश्मा नायर, अतिरिक्त आयुक्त यांनी नाशिककरांना आवाहन केलं की घरगुती कचरा ओला, सुका व घातक अशा तीन प्रकारात वेगवेगळा करूनच घंटागाडीला द्यावा. 50 किलोपेक्षा जास्त ओला कचरा निर्माण करणाऱ्या सोसायट्या, आस्थापनांनी जागेवरच खतनिर्मिती करावी, ज्यामुळे गार्डन व सोसायटीतील वृक्षांना खत उपलब्ध होईल. तसेच उरलेले खत विक्री करून आर्थिक मोबदला मिळू शकेल. या उपक्रमामुळे घंटागाडीच्या वाहतूक खर्चात बचत होऊन शहर स्वच्छतेस मोठा हातभार लागेल. या स्वच्छता मोहिमेत अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेचे स्वच्छता निरीक्षक कोर्सेसचे 258 विद्यार्थी, अग्निशामक कोर्सेसचे 30 विद्यार्थी तसेच घनकचरा व्यवस्थापन विभागाचे 45 स्वच्छता कर्मचारी यांनी श्रमदान केले. या माध्यमातून अंदाजे 700 किलो प्लास्टिक व तत्सम कचरा संकलित करण्यात आला. मोहिमेत विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय दराडे, स्वच्छता निरीक्षक राकेश साबळे, गणेश तांबे, स्वच्छता मुकादम नंदू गवळी, किशोर साळवे, अनिल नेटवटे, वॉटर ग्रेस प्रोडक्टचे सुपरवायझर विलास नाईकवाडे तसेच अग्निशामक विभागाचे संजय कानडे व त्यांचे कर्मचारी सहभागी झाले होते. स्वच्छता पंधरवड्याचे महत्त्व केवळ गांधी जयंतीपुरते मर्यादित नसून आगामी कुंभमेळ्याच्या दृष्टीनंही शहर अधिक स्वच्छ व पर्यावरणपूरक ठेवण्याचे हे महत्त्वाचे पाऊल आहे, असं मत उपायुक्त अजित निकत व नितीन पवार यांनी या मोहिमेदरम्यान व्यक्त केलं. नाशिक Laksh News bureau report, Nashik.